नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. महाराष्ट्रामध्ये महारवतन जागा बळकावल्याचे प्रकरण ताजे असताना नुकतेच पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील सूस गावामध्ये नऊचा एक यामध्ये जी ही महारवतन जागा आहे ही धनिकांनी बळकावल्यासंदर्भात या ठिकाणचे जे मूळ मालक आहेत जे गायकवाड निकाळजे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव आहे, काय सांगाल या संदर्भात, काय नाव?
माझं नाव उत्तम रामभाऊ गायकवाड उर्फ निकाळजे. माझी अ, सुहास भगवान निमन यांनी नऊशे एकमध्ये अ, आमच्या वडिलांना सांगून दोन दोन लाख रुपये देऊन आणि हे अ, चार लाखाचा अभिलेख दाखवून आतापर्यंत महारवतांची जागा उडवली नाही त्यांनी. आणि आम्ही वारंवार त्यांना भेटायला गेलो, वडील आजारी आहे बाबा, मला त्यांना तब्येत, त्यांनी त्यांनी वारंवार करून सूसमध्ये भेटून आम्हाला त्यांनी अ, थोडं धमकी देऊन ते अशा गोष्टी सांगितल्या, जातीवरून थोडं शाळगाळ करून आम्हाला त्यांनी काय पैसे दिले नाही. आणि आता आम्हाला कळालं त्यांनी पोर्टिंग करून विकायचा प्लॅन करून चालू केला आहे. नवीन शहर असताना बी आहे ना अ, महारवतन उडवली बी नाही आणि नाजराणा भरला नाही आणि सातबारा बी आमच्या वडिलांच्या पॉवरच्या जागेचं नावाचं आहे, तरी यांनी दक्षता घ्यावं आणि त्यांनी या गोष्टीला ना दखल करून या गोष्टी सर्व लक्ष टाकून भगवान आम्हाला थोडे मला धमकी बी दिलेली आहे बायका पोरांना, असं करीन तसं करीन आणि तू याच्यात हात घालू नको, तू याच्यात हे करू नको. या गोष्टीनं त्याला आहे ना पी I M आणि सूस बाणेरचा हे आपलं काय ग्रामपंचायतने मी दक्ष टाकलं ना, ही पूर्णपणे जागा आहे ना बेकायदेशीर जागा आहे ती. बे बेकायदेशीर जागा असल्यामुळे ना हे अतिक्रम जागा आहे ना पुढं कसे ना अनिवार्य आणि गटवारी बी झाली नाही. ही हिस्सा कुणाचा हित आहे कुणाचा हित. आणि परत नवीन शहर असताना बी आहे ना सात गुंठे पाच गुंठ्याचं सांगतो ना आम्हाला वकील कोण थोरून नोटीस येत आहे आम्हाला म्हणतोय दोन एकरचा नजराणा भरायचा आम्ही, म्हणजे दोन लाख रुपये द्यायचा नजराणा आम्ही भरायचा, म्हणजे किती एकरचा तर अडीच एकरचा नजराणा मी भरायचा स्वतः. आणि अशा करून आहे ना बेकायदेशीर काम आहे, त्याला कुठेतरी ना आळा लागला पाहिजे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि याला आहे ना कुठं ना कुठे चांगली चांगली कारवाई व्हायला पाहिजे. हे दक्षता सांगून मी एवढं थांबतो. आणि परत नाना भाव नाना भगवान ससार ते यांनी बी आहे ना बेकायदेशीर काम चालू तिथं आहे नाना भगवान तिथं नऊचा सहामध्ये त्याचं बी ना अतिक्रमण बिल्डिंग चालू आहे, ते मग कुठाला तरी इतर मा माणसाला जागा विकलेली आहे, ती बिल्डिंग चालू आहे. आणि ती P I M D P I M डीमध्ये मध्ये आहे ना त्यांनी बी दक्षता घेत नाही. न वारंवार म्हणते स सहा सहा महिने होऊन गेले तारीख, आजची उद्या आजची उद्या करून करून त्यांनी आमच्यासाठी नको नको त्या गोष्टी केलेल्या आहे. निश्चय चळचळ होते म्हणून पी I am डीला बी सांगणे लवकरात लवकर नाना भगवान ससारो बी कारवाई व्हायला पाहिजे आणि सुहास भगवान म्हणून बी कारवाई व्हायला पाहिजे. या अतिक्रम जागा या हटवली पाहिजे, एवढंच मी सांगतो. नमो बुद्धाय, जय भीम.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव भालचंद्र गुलाब कांबळे.
मी रिप रिपब्लिकन ॲक्शन फोर्सचा प्रदेश महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. हे शेतकरी माझ्याकडे आले, यांनी मला सांगितलं, यांची तक्रार सांगितली. त्या तक्रारीमध्ये आम्ही नोंद केली इथं की याच्यामध्ये पालिकेने यांना पूर्ण फसवणूक केलेली आहे. याच्यामध्ये नजरांना नस भरलेला नसतानाही सुद्धा यांना जागा विकण्या विकलेली गेलेली आहे इथं. आणि याच्यात नामांकित बिल्डरचे पण म्हणजे त्यांना पण फसवणूक झालेली आहे. बाणेरचे नामांकित बिल्डर आहेत, त्यांना सुद्धा आठ आठ सर्वे नंबर आठमध्ये पूर्ण पूर्णतः सुहास निम्हण यांनी फसवलेलं आहे.
या संदर्भात काय सांगाल की नुकतीच जी इनाम वर्ग सहा ब च्या जागा ज्या असतात, महारवतन जागा, ह्या जागेच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी फसवणूक झालेली आहे आणि P M R D A केवळ धनिकांच्या सांगण्यावरनं, कुणीतरी सांगण्यावरनं कारवाई करतात अतिक्रमणची, त्याबद्दल काय तुमच्या वतीनं आंदोलन काय?
नाही, या वतीने तर आम्ही आंदोलन करणारच आहोत. अजून आम्ही एक दहा दिवस पाहणार आहोत. याच्यामध्ये जर ॲक्शन जर ते घेत असेल तर आम्ही काही नाही करणार. जर ते नसेल घेत तर आम्ही या या याच्यामध्ये आम्ही ॲक्शन घ्यायला तयार आहे.
तर पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील सूस गावामध्ये नऊचा एक ही जी इनाम सा, सा, इनाम सहा ब जी जमीन आहे, या जमिनीमध्ये बेकायदेशीर कागदपत्र करून परस्पर विकण्यात आलेली आहेत. सात बाऱ्याला मूळ शेतकऱ्याचं नाव आहे. तर या ठिकाणी वकील साहेब आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल मुळामध्ये साहेब की सध्या महाराष्ट्रामध्ये महारवतन जमिनी बळका धनिकांनी बळकावल्याची प्रकरणं ताजी आहेत याकडं, आणि पूर्वीपासून हे ह्या जमिनी अनेक धनिकांनी बळकावण्याचे उद्योग सुरूच आहेत, त्याबद्दल काय सांगाल आणि कायदा काय सांगतो?
सदर गाव मोजे सूस, तालुका मुळशी, आपण उभे आहोत सर्वे नंबर एक नऊचा एकमध्ये. सदर जमीन ही भोगवटादार वर्ग दोनची असून इनाम वर्ग सहा ब ची आहे. दोन हजार दहाला सुहास भगवानराव निम्हण यांनी जे माझे सवंगडी आहेत उत्तम गायकवाड यांच्या वडिलांकडनं विकसन करारनामा केला होता. सदर रक्कम ठरली असताना किरकोळ रक्कम यांना देण्यात आली. आज तागायत उर्वरित रक्कम यांना न देता सुहास भगवानराव निम्हण यांनी कोणतीही पर्टिक्युलर कलेक्टर साहेबांची आदेश न घेता सदर जागेवरती आपण जर मागं पाहिलं तर मोठ्या मोठ्या बिल्डिंगी अनधिकृत बांधकाम झालेले आहेत. प्लस याच्यामध्ये P M R D A महानगर प्रदेश विकास महानगर यांनी कोणतीही परवानगी न देता सदर बांधकामं इथं बलाढ्य स्वरूपात आपणास मागं जर आपण पाहिलं तर दिसत आहेत. तसेच सुहास निम्हण यांनी अजून या गटामध्ये तिराईत इस्मांना सदर मूळ शेतकऱ्याची कोणतीही संमती न घेता तिराईत इस्मांना आपण जर पाहिलं तर हे या मोकळ्या जमिनीमध्ये इतर लोकांना दस्त करून दिलेले आहेत, जे सर्व बेकायदेशीर आहेत. पर्टिक्युलर महार वतन जमिनीमध्ये मान्य जिल्हाधिकारी साहेबांची परवानगी घ्यावी लागती, त्याच्यामध्ये नजराणा भरावा लागतो. अशा कुठलाही कागद निमन यांनी आजतागायत केलेला नाही. सदर आम्ही व मूळ शेतकरी यांच्या वतीने माननीय पोलीस आयुक्त कमिशनर साहेबांना पण आम्ही तक्रार दिलेली आहे. प्लस आम्ही त्या तक्रारीच्या अनुषंगाने जर काही कारवाई नाही झाली तर आम्ही महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग यांच्याकडे सुद्धा तक्रार करणार आहे. दुसरी गोष्ट, सदर शेतकऱ्यांचा नऊचा सहामध्ये पण ससार ना काय काय ना नानासाहेब ससार यांनी सुद्धा अशीच फसवणूक केलेली आहे.
ससा भाऊ नाना नानासाहेब भाऊ
सदर जमिनीमध्ये बेकायदेशीर आजतागायत बांधकाम चालू आहे. पी एम आर डीला आम्ही तक्रार दिलेली आहे, पण सदर तक्रार पी एम आर डी आमची घेत नाहीत. सुनावणीवर सुनावणी चालू आहे. त्यांना तिथं तंबी दिलेली असताना की तुम्ही काम थांबवा, पण आजतागायत काम थांबलेलं नाही आहे, काम तिथं चालू आहे. एक शेवटची संधी त्यांना आता ससारांना दिलेली आहे पी एम आर डी साहेबांनी. आता या नऊ तारखेला जर काही तिथं निष्पन्न उत्पन्न झालं नाही तर आम्ही पुढील वाटचाल करण्यास तयार असणार आहे.
P M R D A केवळ कुणाच्या सांगण्यावरनं कारवाई करते का? जर पुणे शहरामध्ये शहरालगत मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, हे बांधकामं होण्याच्या अगोदर पी एम आर डी एनी जर रोखले तर नंतर जे काही P M R D A कारवाई करून या नागरिकांचा पैसा मातीमध्ये घालण्याचं काम जे केलं जाते आणि ज्या काही इनाम वर्ग सहा बच्या ज्या जमिनी आहेत, ज्या महारवतन जमिनी आहेत, या जमिनीवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे आणि प्रत्येक जर धनिक केवढ्या रेवड्यामध्ये जमिनी घेतात आणि हा वर्ग काही ठिकाणी अशिक्षित असल्यामुळं त्यांना इंग्लिशमध्ये दस्तावेज केलेला असतो, त्यामुळं काही वाचता येत नाही आणि नंतर कळतं की आपल्या सह्या घेतलेल्या आहेत. तर असे अनेक प्रकार घडलेले आहेत. बेकायदा दस्त तयार करून या जमिनी बळकावल्या जात आहेत. तर बघूयात प्रशासनाच्या वतीनं काय प- कारवाई केली जाते आणि अनधिकृत बांधकामावर कारवाई होती का पी एम आर डी तारीख पे तारीख देऊन या शेतकऱ्याची फसवणूक करते. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.